श्री संत गजानन महाराज चरित्र अध्याय सातवा. खंडू पाटलांच्या घरी पूर्वीपासूनच संत सेवा चालत आली होती. पाटील मंडळी महाराजांची थट्टामश्करी करीत. महाराज सर्व हसण्यावर नेत. उर्मटपणाने वागण्याची पाटील मंडळींना सवयच होती. भास्कर पाटलाला ते सहन होईना. एक दिवस हरिपाटील मंदिरात आले. महाराजांना ते म्हणाले, माझ्यासोबत कुस्ती खेळा. महाराज कुस्ती खेळण्यास तयार झाले. महाराज व हरिपाटील आखाड्यात गेले. महाराज आखाड्यात खाली बसले. पाटलाने त्यांना उठवण्याचा खूप प्रयत्न केला. हरिपाटील घामाघूम झाले. प्रयत्न निष्फळ ठरले आणि ते महाराजांना शरण गेले. महाराज हरिपाटलास म्हणाले, आम्हास बक्षीस द्या. शरीर हीच खरी संपत्ती आहे. शरीर संपत्ती तुम्ही कमवा, हेच आमचे सांगणे आहे. हा बोध हरिपाटलास रुचला. तेव्हापासून त्यांनी महाराजांची थट्टा करणे सोडले. ते पाहून इतर पाटील मंडळी हरिपाटलास म्हणाली, आपण जमेदार आहोत, यांची परीक्षा आपणच घेतली पाहिजे. असे म्हणून उसाची एक मोळी तिथे सर्वांनी मागवली. महाराजांस ते म्हणाले, आम्ही उसाचा प्रहार करू. जर आपल्या अंगावर वळ उठले नाहीत तर आम्ही आपणास योगी पुरुष समजू. भास्कर पाटलाने सर्वांना असे न करण्यास विनवले, पण कोणीही ते ऐकले नाही. पाटील मंडळींनी गजानन महाराजांना बेदम मारले. महाराज शांत बसून होते. त्यांच्या अंगावर उसाचा एकही वळ उमटला नव्हता. सर्व पाटील मंडळी खजील झाली. त्यांनी महाराजांच्या पायावर लोटांगण घातले. महाराज उलट त्यांना म्हणाले, तुमच्या हातास त्रास झाला, या बसा माझ्याजवळ, मी याच उसाचा रस तुम्हाला काढून देतो. त्यांनी एक ऊस घेऊन हातानेच पिळून भांड्यात रस काढला व त्या पाटील मंडळीस पाजला. तेव्हा त्यांची योग्यता सर्वांनाच कळाली. महाराज सर्वांना उद्देशून म्हणाले, अशी शक्ती कमवा म्हणजे आपले राष्ट्र टिकेल. सर्वजण रस प्याले व गावात निघून गेले. खंडू पाटलास त्यांनी सर्व हकीकत सांगितली आणि त्यांचीही श्रद्धा महाराजांवर होतीच. कुकाजी, खंडूजी, हरिपाटील आणि इतर भावंडे सर्वच महाराजांची सेवा करीत असत. खंडूजी पाटलास मूलबाळ नव्हतं. कुकाजी पाटील म्हातारे झाले होते. ते एक दिवस खंडूजीस म्हणाले, तू महाराजांजवळ गोष्ट काढ. कुकाजी पाटील खंडूजींचे चुलते होते. त्यांची इच्छा नातू पाहण्याची होती. एक दिवस मारुतीच्या मंदिरात महाराज असताना खंडूजी महाराजास म्हणाले, माझ्या चुलत्याचा वृद्धापकाळ झाला, मला संतती नाही. त्यांची इच्छा नातू पाहावा अशी आहे, तर माझेवर कृपा करा, हीच आपणास नम्र विनंती आहे. महाराज म्हणाले, सत्ता, धन हे सर्व काही तुझ्याजवळ आहे. तुम्ही सर्व त्याच्या जोरावर करू शकता, मग हेच साकडे ब्रह्मदेवास का घालत नाहीस?
त्यावर खंडूजी पाटील म्हणाले, पाण्याशिवाय शेती होत नाही. पाऊस पडणे मनुष्याच्या हाती नाही. पाऊस पडल्यावरच मनुष्य पिके काढू शकतो. तसाच हा प्रकार आहे महाराज. महाराज हसले. तू भीक मागितली तर तुला मुलगा होईल, पण त्याचं नाव भिक्या ठेव. पुत्र देणे माझ्या हाती नाही. मी तुझ्यासाठी परमेश्वराची प्रार्थना करतो. तुला पुत्र झाला म्हणजे आंब्याच्या रसाचं जेवण ब्राह्मणांना दरवर्षी देत जा. त्याने ते मान्य केलं. घरी जाऊन कुकाजी पाटलास तो वृत्तांत सांगितला. त्यांना आनंद झाला. काही दिवसातच खंडूजींची पत्नी गरोदर राहिली आणि नऊ महिने पूर्ण झाल्यावर तिला मुलगा झाला. बारसं धूमधडाक्यात झालं. मुलाचं नाव भिक्या ठेवलं. सद्गुरु कृपा फळास आली. महाराजांच्या या आणि अशा विविध लीला इथून पुढील अध्यायात देखील आपण ऐकणार आहोत. तेव्हा न चुकता येणारे पुढील अध्याय श्रवण करावे. आजचा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर याला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन दाबायला देखील विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत पोहोचेल आणि कुठलाही व्हिडिओ तुमचा चुकणार नाही. आजच्या अध्यायाचे पुष्प श्री महाराजांच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद. गणगण गणात बोते.